रवी राणा यांनी तातडीने देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली दोघेही दोन तास सोबत होते नव्वद टक्के सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती रवी राणाने दिली आहे लवकरच चार ते पाच दिवसांमध्ये एक मोठा निर्णय घेतला जाईल अशी सूचक प्रतिक्रिया रवी राणा यांनी दिली आहे मोदी शाह आणि फडणवीस यांच्या निर्णयावर सकारात्मक निर्णय युवा स्वाभिमान पार्टीकडून घेतला जाईल गेल्या बारा वर्षापासून भाजप युती सोबत युवा स्वाभिमान पक्ष आहे रवी राणा देखील एन डी एचे चे घटक आहेत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल कधी येतो याची ये वाट बघतो आहे नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांनी घेतलेल्या निर्णयावर आम्ही सकारात्मक भूमिका घेऊ अशी सूचक प्रतिक्रिया आमदार रवी राणा यांनी दिली आहे दोन चार मला असं वाटतं की दोन अडीच तास मी त्यांच्यासोबत होतो आणि अने, अनेक विषयावर चर्चा झाली टिळा काही फारसा राहिला नाही काही थोडा काही चर्चा राहिली आहे मॅक्झिमम नव्वद टक्के चर्चा झालेली आहे लवकरच मला वाटते चार पाच दिवसामध्ये एक मोठा निर्णय होईल त्या निर्णयाच्या आधी आमच्या ज्या राजकीय ज्या प्रक्रिया आहे ज्या युवासन पार्टीच्या ज्या कोर कमिटीची आहे बाकीच्या ज्या विषय आहे त्यावर आम्ही सगळे मिळून चर्चा करू आणि युवासन पार्टीच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत आणि त्याच्यानंतर मग आम्ही देशाचे पंतप्रधान मोदीजी अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निर्णयावर पॉझिटिव्ह निर्णय पक्षातर्फे घेतला जाईल त्याच्यामध्ये काही शंका नाही आपल्याला माहीत आहे की गेल्या बारा पंधरा वर्षापासून मी भाजपसोबत आहे एन डी एचा एक घटक आहे आणि पूर्ण ताकदीनं सोबत आहे आणि देशाच्या पंतप्रधानांचं जे काम आहे ते खासदार नवनीत राणासुद्धा प्रभावित आहे आणि अमरावती जिल्ह्याचा विकास आणि महाराष्ट्राला पुढे न्यायचं जर काम करायचं आहे तर मोदीजींची सख्त जरूरत या देशाला आहे म्हणून मला असं वाटतं की युवासन पार्टीच्या कार्यकर्त्याची किती इच्छा असली की आमच्यासोबत नवनीत राणा राहिल्या पाहिजे पण भाजपकडनं जो प्रस्ताव येईल त्यावर नक्कीच एक अध्यक्ष म्हणून आम्ही त्याच्यावर पूर्ण चर्चा करू आणि पॉझिटिव्ह अमित शहाजी मोदीजींचा जो निर्णय आहे त्याच्यावर पॉझिटिव्ह आम्ही निर्णय घेते बिलकुल एक महिला चेहरा म्हणून खासदार नवनीत राणांची एक देशामध्ये छबी आहे आणि मी डोळ्यांनी पाहिलं आहे की देशाचे पंतप्रधानसुद्धा आणि देशाचे गृहमंत्री अमित शहाजीसुद्धा त्यांची स्तुती करतात त्यांच्या कार्याची दखल घेतात आणि नक्कीच जर कुठल्या प्रकारच्या अशा घडामोडी झाला तर एक मोठा चेहरा म्हणून त्या महिला चेहरा म्हणून देशात काम करतील आणि आपल्या राज्य आणि जिल्ह्याचा पुढे न्यायचं ते काम नक्की करतात निश्चितच काय असते आता कुठलाही राजकीय पक्ष किंवा आज आम्हीसुद्धा दिवस पार्टीच्या वतीने निर्णय जर कुठला घ्यायचा आहे तर आम्हालाही असं वाटतं की सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे तो आमच्यासाठी अंतिम निर्णय आहे आम्ही ज्या पद्धतीनं आमच्या बाजू सगळ्या मांडलेल्या आमची जी सत्यता आहे ती सगळी पातळून काळ चोटणी कमिटीने का आमच्या फेवरनी तीन वेळा रिझल्ट दिलेला आहे पण मला असा विश्वास आहे कायदेशीर सगळ्या बाजू मजबूत असल्यामुळं नक्की आम्हाला न्याय मिळेल पण न्याय मिळेपर्यंत मला असं वाटतं आम्हीसुद्धा वेट आणि वॉचच्या भूमिकेमध्ये आहे आणि ते सुद्धा वेट आणि वॉचच्या भूमिकेमध्ये असतील